चंदनपुरी तालुका मालेगाव येथे नामदार शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच विनोद शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनपुरी गावात सलग 3 दिवस विविध कार्यक्रम घेण्यात आले. 6 मार्च रोजी नोंदणी कामगारांना सुरक्षा संच व भांडे वाटप करण्यात आले. 7 मार्च रोजी सुरक्षा संच व भांडे वाटप व उर्वरित कामगारांचे फॉर्म घेऊन पुढील कामांची पूर्तता करण्यात आली. 8 मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर, आरोग्य संपदा हॉस्पिटल यांनी प्रात्यक्षिके योगा घेऊन चंदनपुरी गावात नियमित सोमवार 5:30 वाजेपासून योग केंद्र चालू करण्यात येणार आहे. तसेच शिक्षणमंत्री भुसे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवधर्म ग्रुप शिवसेना शाखा प्रमुख संजय पवार मित्रपरिवारतर्फे जिल्हा परिषद मराठी शाळा चंदनपुरी येथे वह्या, पेन, बिस्किट, चॉकलेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी चंदनपुरी सरपंच विनोद शेलार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना युवासेना चंदनपुरी व सर्व शिवसैनिकांनी मेहनत घेतली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळुंके, मळगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.